चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
मराठा शिल्लक नाही आता याच्यापुढे महाराष्ट्रामध्ये, सगळे कुणबी. क्युरेटिव्ह पिटिशन करा, आणखी नवीन काय बिल आणा. अरे पण सगळेच्या सगळेच मराठा जर जर कुणबी म्हणून जर येत आहेत ह्या ओबीसी मध्ये, तर बाकी बाहेर कोण राहणार आहे आता मग?
तुम्ही हे नैराश्याने बोलताय का? कारण तुम्ही जे बोलता
चेष्टेने, पण खरं चाललेलं आहे ना. आता हे आयोगाचे सुद्धा सगळे लोक राजीनामे देत आहेत. आता ओबीसीचा आयोग राहिला नाही, आता मराठा आयोग झालेला आहे.
तुम्हाला वाटत नाही का, ज्या पद्धतीनं मराठा या विषयावर एक दिवस सभागृहात चर्चा होणार आहे, अशी ओबीसीसाठी पण दिवस राखीव ठेवायला पाहिजे?
काय करत आता चर्चा घेऊन? अहो, सगळेच तर मराठा ओबीसी मध्ये आता येऊ घातलेले आहेत आणि सगळे सर्टिफिकेट घेत आहेत आणि त्याच्यासाठी सगळ्या बाजूनी प्रयत्न सुरू आहेत. तर न्यायमूर्ती शिंदे गावागावात फिरतात आणि सांगतात, असं करा, तसं करा, हे द्या, ते द्या. तर आता बाकीच्याची गरज का? झालं सगळं आता.
मग ओबीसी
सगळेच ओबीसी झाले, मराठा शिल्लक नाही आता याच्यापुढे महाराष्ट्रामध्ये, सगळे कुणबी.
येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ Farms and Resort, one venue, one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.